चोपड्यात गणपती बाप्पाला पाचव्या दिवशी निरोप. 71 सार्वजनिक मंडळांमार्फत धुमधडाक्यात गणपती बाप्पाचं विसर्जन. शहरात पाचव्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन होत असल्यानं शहरातील गणपती बाप्पांचे जवळपास 71 सार्वजनिक गणेश मंडळांतर्फे त्यांना निरोप देण्यात आलाय. तरुणांमध्ये प्रचंड उत्साह आणि गुलालाची उधळण करत जोशपूर्ण ढोल ताशांच्या निनादात गणपती विसर्जन शहरात रात्री उशिरापर्यंत संपन्न झालाय. यावर्षी 50च्या वर गणेश मंडळ पदाधिकारी यांच्याकडून 20 फुटांपेक्षा जास्त उंचीच्या मूर्ती असल्यानं मिरवणुकीस कसरत करून पार करावी लागली. मेन रोडचं कॉन्क्रिटीकरण झाल्यानं यावर्षी मिरवणुकीसाठी सोयीचं झालं. विसर्जन मिरवणुकीत मनसेचे माजी जिल्हाध्यक्ष अनिल वानखेडे यांचा गणपती सर्वात प्रथम सकाळी 9:30 वाजता विसर्जन मार्गावरून मार्गस्थ झाला. जवळपास 18 ते 20 तास चालणारी ही मिरवणूक खऱ्या अर्थानं सायंकाळी 5 वाजल्यापासून सुरू होते. गणपती विसर्जन मिरवणुकीचा मार्ग आशा टॉकीज, गोल मंदिर, चावडी, बोहरा गल्ली, मुस्तफा बाबा मशीद, आझाद चौक, पाटील दरवाजा, बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बस स्टँड या मार्गे नेहमीप्रमाणे पार पडली आहे. गणपती विसर्जनाची मिरवणूक बोहरा गल्लीत रेंगाळत सरकत होती. त्या ठिकाणी गणपती मंडळ लवकर पास होत नसल्यानं यावर्षी चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांनी कसबपणाला लावून मंडळ कार्यकर्त्यांना पुढे सरकवत नेला. तालुकाभरातून ग्रामीण भागातील प्रचंड भाविक भक्त या विसर्जन मिरवणुकीला पाहण्यासाठी आले होते. त्यामुळे गर्दीला उधाण आलं होतं. शहरातील अरुंद गल्ल्यांमुळे मिरवणुकीला खोळंब होत असतो. त्यामुळे मिरवणूक रात्री 12 वाजेपर्यंत संपू शकत नाही. परंतु यावर्षी शांतता कमिटीच्या बैठकीत पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी रात्री 12 वाजेपर्यंत मिरवणूक आटोपण्यासाठी प्रयत्न केले. नंतर वाजंत्री वाजवली तर गुन्हे दाखल होतील आणि कोणतीही वाजंत्री वाजवता येणार नाही असा इशारा दिला होता. चोपडा शहरात छावणीचं स्वरूप या बंदोबस्तानंतर प्राप्त झालेलं होतं. शहरातील गणपती मिरवणूक निर्विघ्नपणे पार पाडावी यासाठी शहर पोलिसांना शांतता कमिटीचं सर्व सदस्य, सर्वपक्षीय प्रमुख नेते, सर्व पक्षांचे पदाधिकारी, पोलीस पाटील संघटना, पोलीस मित्र, शहरातील प्रतिष्ठित नागरिक यांच्यासह ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी, पोलीस कर्मचारी मिरवणुकीत सहभागी झाले होते. विविध पक्षांचे मंडळ पदाधिकारी यांना शुभेच्छा देणारे स्टॉल्स उभारण्यात आले होते. सर्व पक्षांचे स्वतंत्र असे शुभेच्छा स्टॉल्स लावण्यात आले होते. प्रत्येक मंडळ अध्यक्षांचा गुलाब पुष्प, श्रीफळ आणि ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. काँग्रेस राष्ट्रवादीचे फूट पडलेले दोन्ही गटांचे, शिवसेना पक्षाचे दोन्ही गटांचे, भाजपाचे आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमार्फत शुभेच्छा स्टॉल्स लागलेले होते. विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराती, आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, माजी आमदार लता सोनवणे, माजी आमदार कैलास पाटील, माजी आमदार जगदीश वळवी, साखर कारखान्याचे चेअरमन चंद्रासभाई गुजराती, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पाटील, भाजपाचे माजी सभापती आत्माराम म्हाळके, DP Salunkhe, Pappu Patil Mahajan, Rakesh Patil, Kishore Chaudhari, Sanjeev Sonawane, Pradeep Patil, Nandkishor Sangure, Rajendra Bitwa आदी उपस्थित होते. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप, स्थानिक गुन्हे शाखेत नुकतेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड ठाण मांडून दरम्यान विसर्जन मिरवणुकीला कोणतेही गालबोट लागू नये म्हणून तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. चोपडा शहर पोलीस निरीक्षक मधुकर सावळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे व होमगार्ड तसेच चोपडा ग्रामीण पोलीस निरीक्षक महेश टाक यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी व होमगार्ड चौक बंदोबस्त करता उपस्थित होते. चोपडा नगर परिषदेतर्फे पहाटे 5:30 वाजल्यापासून मुख्याधिकारी राहुल पाटील यांचं मार्गदर्शन खाली स्वच्छता निरीक्षक जयेश भोंगे, व्ही. के. पाटील व दीपाली साळुंखे, सर्व मुकादम, 70 स्वच्छता कर्मचारी, 4 ट्रॅक्टर, एक जेसीबीच्या मदतीनं शहरातील गांधी चौक, मेन रोड, आझाद चौक भागातून रस्त्यावर पडलेला गुलाल पहाटे 5 वाजल्यापासून गोळा करण्यास सुरुवात केली. पहाटे 10 ट्रॅक्टर गुलाल गोळा करण्यात आलेले होते. अजून 10 ट्रॅक्टर गुलाल गोळा होईल. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.